योगेश भैया क्षीरसागर यांचे कट्टर समर्थक माननीय श्री विठ्ठल आबा गुजर यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धानोरा रोड मित्रमंडळ, बीड.
आज जागतिक पर्यावरण दिन. जीवनाचा श्वास वाचवण्याची गरज. तहसीलदार चंद्रकांत शेळके. प्रत्येक वर्षी पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे बहात्तरमध्ये स्टॉकहोम येथे भरलेल्या संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण परिषदेमध्ये या दिवसाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून संपूर्ण जगभर पर्यावरण रक्षणाबाबत जनजागृती करण्याचा हेतू ठेवून हा दिवस साजरा केला जाऊ लागला. या वर्षीही या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे, कारण आपल्या सभोवतालचे पर्यावरण दिवसेंदिवस धोक्यात येत चालले आहे. निसर्गाच्या विविध रूपांना जपणे ही केवळ सामाजिक जबाबदारी नसून ती आपली वैयक्तिक जबाबदारी आहे, हे आता सर्वांना ओळखता आले पाहिजे. पर्यावरण म्हणजे काय हो? याचा अर्थ केवळ झाडे, झुडपे किंवा प्राणी, पक्षी एवढाच मर्यादित नाही. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचा सजीव आणि निर्जीव सृष्टीचा समन्वय. यात जमीन, पाणी, हवा, तापमान, जंगल, सागरे, प्राणी, मानव आणि त्यांची परस्पर संबंधित जीवनशैली येते. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून पृथ्वीवरील जीवन शक्य झाले आहे. आपले शरीर, श्वास, अन्न, पाणी सर्व काही या पर्यावरणावर अवलंबून. त्यामुळे पर्यावरणाचं संरक्षण करणे म्हणजे आपल्या अस्तित्वाचं रक्षण करणे होय. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक अशा सवयी आपण जोपासत आलो आहेत की ज्या पर्यावरणासाठी घातक ठरतात. तांत्रिक प्रगती ही मान्य असली तरी निसर्गाच्या संहाराच्या किमतीवर नको. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाची निवड सौरऊर्जा, पवनऊर्जा, जलसंवर्धन, पर्जन्य संवर्धन, वनीकरण या क्षेत्रात शासनाने व स्वयंसेवी संस्थांनी अधिक लक्ष देणे आवश्यकता आहे. आज जर आपण पर्यावरणाचे कडे जर दुर्लक्ष केले तर उद्या पृथ्वी आपल्याला दुर्लक्ष करेल. म्हणूनच पाच जूनच्या निमित्ताने फक्त घोषणांची व भाषणांची वारे वाहू नयेत, तर त्या जागृतीकडून कृतीकडे वळून आपण पर्यावरणा संरक्षणासाठी तातडीने एक पाऊल पुढे टाकले गेले पाहिजे. निसर्ग आपला आहे, पण तो आपला मित्र म्हणून राहील की शत्रू याचा निर्णय आपण आपण घ्यायचा आहे आणि आपल्या वर्तनाने ते ठरवायचं आहे. म्हणूनच आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण रक्षण, झाडे लावा, झाडे जगवा. दैनिक Divya Lokprabha, बीड.